राष्ट्रवादी काँग्रेस दादा गटाच्या अल्पसंख्याक विभागाची शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून संघटन शक्ती वाढविण्याचा निर्धार नेतेगणांनी व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी, कार्याध्यक्ष वसीम बुरहान यांच्या मान्यतेनं सोलापूर शहर अल्पसंख्याक विभागाच्या शहर कार्यकारिणीच्या निवडी करण्यात आल्या. नियुक्तीपत्र ज्येष्ठ नेते शफी इनामदार यांच्या हस्ते आणि जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आल्या. या निवडी अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष अमीर शेख, समन्वयक संजय मोरे यांनी केल्या. सचिन पारवे शहर प्रवक्ता, डॉक्टर शाहबाज शेख शहर संघटक, शहर उपाध्यक्ष बंदेनवाज मुल्ला, समदानी मत्तेखाने, याकूब नवगिरे, अरबाज पटेल, हनोक मिनगे, इम्रान शेख, अफजल शेख, दस्तगीर शेख, नौशाद शेख, जॉन दिनकर, मोहम्मद जिना शेख, रसूल शेख, अब्दुल जाफर चामकोरा, मुसेब शेख, तर शहर सरचिटणीस म्हणून सरफराज शेख, आकाश जंगम, सोहेल मुंशी, समुबेल गवळी, नवाज शेख, कासिम बागवान, अब्दुल तुरुब, सरदार नदाफ, जुबेर सगरी, समीर कुरेशी, शोएब तडवळकर, शहर सचिव म्हणून नरसिंग जंगम, शाहिद शेख, हमीद इत्तार, किरण पारवे, साहिल बागवान यांच्यासह शहर चिटणीस पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.